नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात एच डी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
चिंचपाडा ग्रामस्थांचा यलगार, रेल्वे प्रशासनाचा मनमानी निर्णय हाणून पाडला. गावकऱ्यांचा ठाम इशारा, रेल्वे गेट बंद नको, उड्डाण पूल द्या, नाहीतर चिंचपाडा पेटेल. चिंचपाडा परिसरात काल अचानक रेल्वे प्रशासनाने गेट क्रमांक त्र्याहत्तर कायमचं बंद करण्याचं काम सुरू केलं. कुठलीही पूर्वसूचना नाही, कुठलीही लोकांना माहिती नाही आणि थेट गेट बंद करण्याची धडपड सुरू झाली. पण सोशल मीडियावर एकच खळबळ माजली. बातमी कळताच शेकडो ग्रामस्थ, व्यापारी, विद्यार्थी आणि पंचक्रोशीतील नागरिक थेट गेटवर धावले. सुरू असलेलं काम ग्रामस्थांनी रोखलं आणि प्रशासनाला सरळसोट संदेश दिला, हे गेट बंद करायचं नाही. हा रेल्वे गेट छोटासा नाही, तर दहा ते पंधरा गावांचा जीवित वाहिनी आहे. दररोज शेकडे शेकडो नागरिक शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, आरोग्य केंद्र, बाजारपेठ आणि राष्ट्रीय महामार्गावर जाण्यासाठी हाच रस्ता वापरतात. गेट बंद झाल्यास गावांचा संपर्क तोडला जाईल आणि लोकांना अनेक किलोमीटर फेरी मारावी लागेल. ग्रामस्थांनी ठाम सांगितलं, हा गेट बंद करणं म्हणजे आमच्या आयुष्याची खेळ करणं आहे. रेल्वेने जर खरंच बदल करायचा असेल तर इथे उड्डाण पूल उभारावा, अन्यथा जैसे थे ठेवावा. गावकऱ्यांचा संताप इतका उफाळला की वातावरण चिघळण्याची भीती निर्माण झाली. तात्काळ नवापूर पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील घटनास्थळी धावले. त्यांनी गावकऱ्यांशी चर्चा केली. सरपंच, सामाजिक कार्यकर्ते, उद्योगपती आणि रेल्वे अधिकाऱ्यांमध्ये समेट घडवला. त्यानंतर रेल्वे प्रशासनाला काम थांबवावं लागलं. पण लक्षात ठेवा, ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिलाय, गेट कायमचं बंद करण्याचा प्रयत्न झाला तर चिंचपाडा उठेल आणि आंदोलन भयंकर होईल. ग्रामस्थांचा आरोप आहे की वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही रेल्वे प्रशासनाने कोणतेही उत्तर दिले नाही. नागरिकांना विश्वासात न घेता घेतलेला निर्णय म्हणजे सरळ विश्वासघात आहे, असा आरोप लोकांनी केलाय. या आंदोलनात सरपंच राहुल वसावे, उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते मनीष सेठ अग्रवाल, माजी पंचायत समिती सदस्य रमेश वसावे, उद्योगपती पप्पू शेठ जयस्वाल, पंचायत समिती सदस्य ललिता गावित यांच्यासह शेकडो ग्रामस्थ, व्यापारी, तरुण व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. गर्दी वाढत चालल्याने वातावरण क्षणोक्षणी तापत होते. ग्रामस्थांचा ठाम निर्धार, रेल्वे गेट बंद नको, उड्डाण पूल द्या किंवा जैसे ते ठेवा, अन्यथा चिंचपाडा आंदोलनाची ज्वाला पेटेल. प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं? रेल्वे प्रशासनाने गेट बंद करावं का गावकऱ्यांच्या मागणीनुसार उड्डाण पूल उभारावा? तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा दणकेबाज बातम्यांसाठी आमच्यासोबत राहा. पुन्हा भेटू. नमस्कार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या एच डी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.